वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वांवर अपार कृपा करणारा, विघ्नांचा नाश करणारा, बुद्धीचा दाता मंगलमूर्ती श्री गणेश आपल्या प्रत्येक घरात आगमन करत आहे. या पवित्र पर्वात RB24 news परिवाराकडून सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्यासाठी घेऊन येवो घराघरात सुख समृद्धी, जीवनात नवीन ऊर्जा, कार्यात यश प्रगती, समाजात ऐक्य, बंधुता आणि प्रेम. गणेशोत्सव म्हणजे केवळ उत्साह, रोषणाई आणि सजावट नव्हे, तो आहे भक्तीचा, एकतेचा आणि संस्कृतीच्या जतनाचा सण. चला तर मग RB24 news सोबत आपण सर्वांनी एकत्र येऊन गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करूया आणि या उत्सवाला खरी मंगलमयता देऊया. शुभेच्छुक संचालक CEO डॉ.रमेशकुमार बोरकुटे आणि संपूर्ण RB24 news channel परिवार.